की आम्ही असो किंवा नसो, सगळे प्राणाची आहुती देण्यासाठी तयार आहेत. प्रत्येकाने आपापल्या गावात, तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये नियोजन करायचं आहे. 6 कोटी 16 लाख समाज बांधव आपले मुंबईला जाऊ शकतात. त्याचं प्रॉपर गणित आपण मांडलेलं आहे आणि ते वेळोवेळी आपण सांगितलेलं आहे.
मला सगळ्या मागण्याची अंमलबजावणी पाहिजे. मराठा आणि कुणबी एक GRच पाहिजे, हैदराबादचं गॅझेटियरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबजावणी. उद्या करतो आणि 13 दिवशी अभ्यास करतो आणि वाचितो आणि ते वाचितो आणि फिचितो, ते संपला विषय आता. हां, ते वाचितो फिचितोचा विषय संपला. सातारा संस्थांचं गॅझेट पाहिजे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे. मला बाकीचे लफडे सांगायचे नाहीत. सगळे स्वैरीची अधिसूचनेची अंमलबजावणी पण पाहिजे. सरसकट केसेस पण मागं घेणार. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला तो पुरा करायचा. अशा 8-9 मागण्या त्यांच्या पाठ झाल्यात भाऊ, सांगायची गरजच नाही. मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या. ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येत नसतो आणि मराठी येत नसते आता.
संघर्षयोद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपण पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो आणि तो दौरा करत असताना आपण धाराशिव बघितलं आणि सोलापूर बघितलं, दोन्ही जिल्हे आपण बघितले आणि सांगलीच्या वेशीवर आपण पोहोचलो. सांगली एक 30-40 किलोमीटर राहिली होती, पण आपले सोशल मीडियाचे जे अमोल तवरे त्यांच्या भगिनीचं मृत्यू झाला. त्या 4 महिने त्या बेड रेस्टवर होत्या आणि त्यांचं निधन झालं. तर आम्ही सांगलीवरून वापस आलो. पण मी तमाम जेवढे सगळे महाराष्ट्रातले समाज बांधव आहे त्यांना सगळ्यांना एक विनंती आहे की आम्ही असो किंवा नसो, सगळे प्राणाची आहुती देण्यासाठी तयार आहेत. प्रत्येकाने आपापल्या गावात, तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये नियोजन करायचं आहे. 6 कोटी 16 लाख समाज बांधव आपले मुंबईला जाऊ शकतात. त्याचं प्रॉपर गणित आपण मांडलेलं आहे आणि ते वेळोवेळी आपण सांगितलेलं आहे.